नवी मुंबई एपीएमसी बाजारात विविध प्रकारचे खरबूज दाखल. नवी मुंबईच्या एपीएमसी बाजारात सध्या विविध प्रकारचे फळ दाखल होत आहेत. महाराष्ट्रभरातून सध्या विविध प्रकारचे खरबूज दाखल झाले आहेत. सध्या खरबूजचा सीझन सुरू झाला आहे, त्यामुळे राज्यभरातून विविध खरबूज दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. सध्या एपीएमसी बाजारात दीडशे रुपये किलोने खरबूज विकले जात आहेत. तर विविध प्रकारच्या खरबूजला बाजारात मागणी आहे. तर यापुढे किमतींमध्ये वाढ होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
तर काय सांगा, जे खरबूज आले ते कोणत्या प्रकारचे रेट कसं आहे?
ही खरबुजं ॲक्च्युली तैवानची नर्सरी आहे. आपल्या महाराष्ट्रात आता बनवायला लागलेत. पॉली हाऊसमध्ये पिकवला जातो माल. हा दीडशे रुपये किलो होलसेलमध्ये खपतो. याचे अ, प्रत्येक व्हरायटी वेगळी आहे. मधुमती आहे, ती बाहेरून व्हाईट आहे, आतमध्ये कापायला ग्रीन आहे, पण मधासारखी गोड आहे म्हणून तिला मधुमती नाव दिलं.
कुठून कुठल्या कुठल्या राज्यातून येतात आणि याची मांग कशी आहे, ग्राहकांची कशी पसंती?
याची याचं असं आहे, अजून जास्त प्रमाणात सगळ्यांना माहीत नाही आहे. माल क्वांटिटी पण कमीच येते आणि तेवढी विक्री होते. अजून सगळेजण लावत नाही, कारण पॉली हाऊसचा खर्च वगैरे जास्त पडतो. त्याच्यात त्याच्यातच पिकवायला लागते ते. त्याच्यामुळे प्रत्येकजण करत नाही. ज्याच्याकडे पहिलं ऑलरेडी आहे किंवा ज्याची कॅपॅसिटी आहे पॉली हाऊसमध्ये पिकवायची, ती लोक पिकवतात.
कोणत्या कोणत्या प्रकारचे आणि काय प्रकार, नाव?
आता आता सध्या महाराष्ट्रात नाशिकमध्ये, भूमपरांडामध्ये, अशा थोड्या थोड्या ठिकाणी ज्यांचे पहिले पॉली हाऊस होते ते काही जण नवीन पण लावतात. नॅनो सीडवाले हे त्यांना मदत करतायत.
म्हणजे प्रकार कोणते कोणते, नाव काय?
एक आहे मधुमती, एक आहे आलिया आणि दुसरी एक आहे रमैया. रमैया ही ह्या वर्षी पहिल्यांदा आली. आलिया आणि मधुमती एक वर्ष होऊन गेलं, येत आहे कंटिन्यू.
रंग कोणता?
रमैया थोडंसं खायला आंबट गोड आहे, बाहेरून ग्रीन आहे, आतमध्ये कापायला व्हाईट आहे, खोबऱ्यासारखं आतमध्ये व्हाईट आहे, परंतु टेस्ट वेगळी आहे, चांगली टेस्ट आहे.
कोणत्या राज्यातून?
हा.
कोणत्या राज्यातून येतात?
आता हे सध्या भूमपरांडामधून. हे ऍक्च्युली नर्सरी तैवानची आहे. तै- महाराष्ट्रात सगळीकडे बनवतात आता.
नाव काय तुमचं?
मी बाळकृष्ण विठ्ठल शिंदे.